नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शरद पवारांनी अखेर डाव टाकलाच. देवेंद्र फडणवीसांच्या जवळचा भाजप नेता गळाला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये करणार पक्षप्रवेश. फडणवीसांना बसतोय सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातील नेते सध्या पक्षांतर करण्यात व्यस्त असल्याचे दिसून येत आहेत. एका पक्षातील नाराज नेते दुसऱ्या पक्षात तर दुसऱ्या पक्षातील नाराज नेते तिसऱ्या पक्षात असेच काहीचे राजकारण सध्या सुरू आहेत. यातच आता मोहोळ विधानसभा मतदारसंघातील भाजपचे नेते संजय क्षीरसागर हे शरद पवार चंद्र यांच्या गटात पक्षप्रवेश करणार आहेत. संजय क्षीरसागर यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांना उमेदवारी दिली गेली नाहीत. आपल्याला उमेदवारी दिली नसल्याचे दुःख नाही, मात्र 2006पासून मला पक्ष योग्य वागणूक देण्यात येत नसल्याचा आरोप संजय क्षीरसागर यांनी केला आहे. 2014च्या पराभवानंतर पक्षाची इच्छा असताना देखील पक्षातीलच काही नेत्यांच्या दबावामुळे माझ्याकडे दुर्लक्ष केले गेले असल्याचा आरोप देखील त्यांनी यावेळी केला. इतकेच नाही तर आपण शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देणार असल्याचे देखील संजय क्षीरसागर यांनी जाहीर केले आहे. त्यामुळे मित्रांनो, हा सर्वात मोठा भाजपला आणि देवेंद्र फडणवीस यांना धक्का बसल्याचं मानलं जात आहे. मित्रांनो, आपल्या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.